आजकाल सर्वात गुन्हेगार आणि भ्रष्ट लोक बीजेपीचे गोदाम बनले आहेत. N D A P D A समोर कापत आहे. इलेक्टोरल बॉन्डने त्यांना हादरा दिला आहे. योगीजी काहीच नाहीत, त्यांना मतं फक्त पंतप्रधानांमुळेच मिळत आहेत. जे लोक आज आपल्याला त्रास देत आहेत, उद्या तुम्हालाही त्रास देतील. आज आपल्यासाठी खोदलेले खड्डे, उद्या तुम्हीही त्यात पडू शकता.
आपलं आमच्यात सामील होण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माहीत आहे तुम्ही किती व्यस्त असतात. हा महिना सगळ्यात कठीण आहे आणि या उकाड्यात तुम्ही प्रचार करत आहात. पण सगळे म्हणतायत की एस पी, काँग्रेस, खरं तर भारत आघाडीत जोर नाही. जसं मोदीजी प्रचाराला फिरत आहेत. तुम्ही त्या मोदी ताकदीला कसं सामोरं जात आहात? तुम्हाला वाटतंय का तुमच्यातही थोडी ताकद कमी आहे?
तुम्ही या उन्हाळ्यात आल्याबद्दल धन्यवाद. पुढे आपल्याला जास्त उष्णता सहन करावी लागेल. भारत आघाडी आणि समाजवादी पक्षाच्या राजकीय धोरणांमुळे पी डी एमध्ये बीजेपीची ताकद कमी झाली आहे. त्यांच्याकडे उत्तरेही नाहीत. मी त्यांना विचारले तर, तुमच्या दहा वर्षांत पी डी ए कुठे आहे? विद्यापीठांच्या नियुक्तीत.
पी डी ए म्हणजे काय? कृपया प्रेक्षकांना सांगा पी डी एचा अर्थ काय?
भाजपा म्हणते, सर्वांची साथ आणि विकास. पण सर्वांची साथ खरंच तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात सर्वांना सोबत घेऊन चालाल. पण त्यांच्या सर्वांच्या साथीत समानतेची गैरसमानता संपत नाही, जसं डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांनी समानतेसाठी लढा दिला. नेताजींनी संपूर्ण आयुष्य ह्याच कारणासाठी वाहून घेतलं. समाजवादी पक्षाचे लोक त्या आंदोलनात होते ज्यात मागासवर्गीय, दलित आणि अल्पसंख्याकांचा समावेश होता.
पी बी
पिछडे किंवा मागासवर्गीय, अल्पसंख्याक ज्यात आपले मुस्लिम बांधव, ख्रिस्ती, सिख इत्यादी आणि आदिवासी येतात. अ म्हणजे आदिवासी, मूळ निवासी.
हे पी डी ए आहे.
त्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्या सन्मानासाठी लढाई खूप जुनी आहे. आपण त्यांच्या हक्कांसाठी लढू. आपण हे गट वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत.
N D A P D A समोर घाबरतो आहे. N D A P D A समोर कापतो आहे. आणि त्यांच्याकडे काहीच उत्तर नाही. आपण त्यांना विचारलं, गेल्या दहा वर्षात कुलगुरूंची नियुक्ती झाली असेल तर किती पी डी ए आहे? विद्यापीठांमध्ये, केंद्रीय विद्यापीठांमध्ये आणि राज्य विद्यापीठांमध्ये कुलगुरूंच्या नियुक्ती करणारे लोक कोण आहेत? ते कोण आहेत? उत्तर प्रदेश तेथून पंतप्रधान निवडणूक लढवतात, मुख्यमंत्री दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. तसेच दिल्लीत त्यांचं सरकार दहा वर्षे आणि उत्तर प्रदेशात सात वर्षे आहे. आणि मी त्यांना विचारू इच्छितो, तरुणांच्या नोकऱ्या कुठे आहेत? ते नोकऱ्या देऊ इच्छित नाहीत कारण सरकारी नोकरी दिल्यास त्यांना आरक्षणही द्यावं लागेल. एन डी एचे लोक आरक्षण संपवू इच्छितात. म्हणूनच इंडिया आघाडीच्या धोरणाचा एक भाग म्हणून आपल्याकडे पी डी ए आहे. आपल्याला समावेशक व्हायचं आहे आणि त्यांच्या मुद्द्यांना समाजात घेऊन जाऊन चर्चा करायची आहे.
तर तुमच्याकडे ताकद आहे. I N D I ते मित्रपक्षाकडेही ताकद आहे. लोक म्हणत आहेत की तुमच्याकडे ताकद नाही.
जर भारताकडे इतकं बळ किंवा पाठिंबा नसता तर माझं मत आहे की पंतप्रधान आणि भाजपावाले ते भारत आघाडीचं नावही नीट घेत नसते. ही भारत आघाडी आहे, इंडी आघाडी नाही.
तुम्ही सगळ्यांना सोबत घेतल्याचं म्हणताय. पण जे छोटे गट साल दोन हजार एकोणीसमध्ये आघाडीत होते ते सगळे तुमचा साथ सोडून गेलेत. काँग्रेस एकमेव मित्रपक्ष आहे, पण अल्पसंख्याक, छोटे गट ते सगळे तुमची साथ सोडून गेलेत. असं का झालं? तुम्ही त्यांना आघाडीत का सामावून घेतलं नाही?
भाजप सध्या सर्वात कमजोर आणि असुरक्षित स्थितीत आहे. जर ते कमजोर नसते तर त्यांनी समाजवादी पक्षासोबतच्या पक्षांना का तोडलं असतं? त्यांनी पक्ष तोडले. ते का तोडले? कारण भाजप कमजोर आहे. जर भाजप कमजोर नसतं तर कदाचित ते हे पक्ष घेतले नसते. ज्या पक्षांनी त्यांना शिवीगाळ केली त्या पक्षांची भाषा अशी होती की कोणी ऐकू शकत नव्हतं. भाजपमधल्या लोकांना ते मान्य करणं शक्य नव्हतं. अपमानित झाल्यावरही, त्यांना वाईट वाटूनही त्यांना सहन करावं लागलं आणि त्या पक्षांना घ्यावं लागलं कारण ते मतांची राजकारण करतात. म्हणून माझं मत आहे की भाजप सध्या सर्वात कमजोर स्थितीत आहे. म्हणूनच ते समाजवादी पक्षासोबतच आघाडी तोडत आहे.
त्यांनी आर टेल बी ला आघाडीतून तोडलं. आर टेल बी ने त्यांच्याबद्दल काय बोललं नाही किंवा त्यांनी आर टेल बी बद्दल काय बोललं नाही. दुसरा पक्ष आहे, त्यांनी तो तोडला. किंवा आमच्यासोबत इतर पक्ष होते, त्यांनी ते घेतले. कारण त्यांना माहिती आहे की भाजप समाजवादी पक्षाशी स्पर्धा करू शकत नाही.
राष्ट्रीय निवडणुकीत तुम्हाला राज्य निवडणुकीपेक्षा जास्त चांगलं वाटतं की वाईट?
मला वाटतं की भारतात ज्या आघाडीची निर्मिती झाली आहे आणि काँग्रेससोबत माझी आघाडी, मी सध्या सर्वात बळकट आहे. प्रामाणिकपणे सांगायचं तर भाजपा हरली आहे. जो हरतो त्याला राग येतो. म्हणून सध्या दिसतोय तो भाजपाचा राग. त्यांची भाषा पहा. दहा वर्षात उत्तर प्रदेशात दहा पेपर्स लीक झाले आहेत. त्यावर ते बोलत नाहीत. ज्या दहा पेपर्स लीक झाल्या त्यामुळे ज्या मुलांचं भविष्य अंधारात गेलं ते साठ लाख मुलं आहेत. आणि मी मानतो की या मुलांच्या कुटुंबात त्यांच्या पालकांसह तीन सदस्य आहेत. तर ही गणना बरोबर असेल तर साठ लाख गुणाकार तीन केल्यावर एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख होतं. आणि एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख विभाजित ऐंशी जे लोकसभेची सीट संख्या आहे. तर प्रत्येक लोकसभेत भाजपाची दोन लाख पंचवीस हजार मतं कमी झाली आहेत. दुसरं, क्षत्रिय समाजातील लोक भाजपा विरोधात उभं राहिलं आहे आणि इतर समाजातील लोकही सरकार विरोधात आहेत. म्हणून त्यांची मतं जोडली तर एका लोकसभेत लाखो मतं कमी झाली आहेत. भाजपा हे कसं भरून काढणार? म्हणूनच तुम्ही लक्षात ठेवलं असेल की त्यांच्या भाषणांमध्ये नोकरीविषयक काहीच नाही, उत्तर प्रदेशात कोणतीही मोठी गुंतवणूक नाही, महागाई कमी करण्याविषयीही नाही. पंतप्रधान इथे गुंतवणूक परिषदेत आले होते. पंतप्रधानांनी सांगायला हवं होतं की खरंच राज्याला या गुंतवणुकीत काय मिळालं. डिफेन्स एक्स्पो इथे झालं, राष्ट्रपती, पंतप्रधान सगळेच आले होते. पण त्यांनी सांगायला हवं होतं की आपल्या राज्याला काय मिळालं. इलेक्टोरल बॉन्ड आले आहेत, त्यांनी त्यांना हादरवून सोडलं आहे. इलेक्टोरल बाँडांनी खरंच त्यांना हादरवून सोडलं आहे. आणि भाजपाचे लोक इतके घाबरले आहेत की आपण त्यांना इलेक्टोरल बाँडविषयी विचारलं तर ते इलेक्ट्रल पिण्याचा शोध घेतात.
आम्ही मोदींचं एक भाषण ऐकलं, ते भारताविरोधात खूप आक्रमक आहे. मग तुम्ही कसं सामोरं जाल? ते म्हणतात कुटुंब पक्ष, भ्रष्टाचार, हिंदूंविरोधी, मुस्लिम मतदार संघटन, जातीय राजकारण, हे सगळं अर्ध्या तासाच्या भाषणात ते हल्ला करतात. तुम्ही प्रतिसाद कसा द्याल?
हे सगळं खोटं आहे. मी म्हणेन, जर भाजपा कुटुंब राजकारणाविरुद्ध असेल किंवा कोणाच्या कुटुंबाविरुद्ध असेल तर त्यांनी ठरवावं की ते कुटुंबातील कोणत्याही सदस्याला उमेदवारीचं तिकीट देणार नाहीत आणि कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडून मतही मागणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे आज भाजपात सर्वात मोठे गुन्हेगार, माफिया आणि भ्रष्टाचारी आहेत. ते या लोकांचं गोदाम बनलं आहे. कोणत्याही राज्याचं उदाहरण घ्या, जर तिथे भ्रष्टाचारी असतील किंवा त्यांच्यावर आयकर किंवा ईडीच्या नोटिसा असतील किंवा ते गुन्हेगार असतील तर भाजपा त्यांना लगेच स्वीकारतं. सध्या उपरकमधील सर्व गुन्हेगार टॉप दहा भाजपाबरोबर आहेत किंवा भाजपाला मदत करत आहेत. आणि पंतप्रधानांनी इलेक्टोरल बॉन्डविषयी काय म्हणावं? आम्हाला नुकतंच गोळा झालेलं दान कोणी का दिलं नाही? ते भाजपाला का दिलं? आम्ही उपरकमध्ये एवढं मोठं पक्ष असूनही कोणी आम्हाला दान दिलं नाही. म्हणजे हे पैसे वसुली आहे. ही पैसे वसुली ईडी, सीबीआय किंवा आयकराद्वारे केली जाते. सध्या या दानाच्या बातम्या समोर आल्या आहेत. त्याचप्रमाणे एक दिवस लोकांकडून घेतलेल्या किमतीच्या बातम्याही समोर येतील.
आणि हिंदू विरोधी? त्याला तुम्ही कसं उत्तर देता?
मी खरा हिंदू आहे. मी त्यांच्यापेक्षा मोठा हिंदू आहे. प्रश्न हा आहे की हिंदू धर्माच्या मार्गावर कोण चाललं आहे? तुम्ही कोणाला दुखवाल का? कोणाला मारून टाकाल का? कोणावर खोटे खटले दाखल कराल का? मग त्यांचा मार्ग चुकीचा आहे. त्यांचा मार्ग पाहिला तर तो सनातनचा मार्ग आहे, सत्याचा मार्ग नाही. पूजा ही वैयक्तिक गोष्ट आहे. आम्ही घरी पूजा करतो. आमचं मंदिर आहे. ते म्हणतात की आम्ही प्राण प्रतिष्ठा करायला आलो नाही. मी म्हणालो की जेव्हा मी भगवान शिवाकडे जाईन तेव्हा जाईन. देव बोलावतो आणि आपण त्याच्या आवाहनानुसार जातो. आणि जर देवाचं बोलावणं कोणाला आलं तर त्यांना जाण्यापासून कोण रोखेल? आणि आपण पाहिलं की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री फ्रेममध्ये सुद्धा नव्हते, तरी त्यांना रांगेत उभं केलं. ते बसले होते तरी त्यांना रांगेत ठेवलं. सगळा देश पाहत होता. आणि आपले मुख्यमंत्री लाल कार्पेटवर चालू शकले नाहीत.
मग तिथे जाऊन अपमान सहन करण्यासाठी कोण जाईल? आणि ते पण त्यांच्या बोलावण्यावर. देव बोलावेल तेव्हा आपण जाऊ.
राम मंदिर? त्याचा परिणाम काय? नक्कीच ती वीस किंवा तीस वर्षांची गोष्ट आहे. पण आता तुम्हाला त्याचा फटका बसेल आणि त्यांना काहीतरी फायदा होईल का?
रामापेक्षा महत्त्वाचं म्हणजे लोकांना रोजगार मिळावा आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचं योग्य मूल्य मिळावं. वाढलेल्या महागाईला कोणतंही उत्तर नाही त्यांच्याकडे. आणि निवडणूक बाँड्समुळे भ्रष्टाचार वाढला आहे, तसंच महागाईही वाढली आहे. ज्या कंपन्यांनी हजार कोटी किंवा पाचशे कोटी दिले ते पण नफा कमवणार. म्हणजेच एकीकडे भ्रष्टाचार होतोय आणि दुसरीकडे महागाई वाढते.
मोदीजी नेहमीच मोदीची हमीबद्दल बोलत असतात. मोदीची हमी म्हणजे हे, मोदीची हमी म्हणजे सगळं. यावर तुमची प्रतिक्रिया काय? याविरुद्ध तुम्ही प्रचार कसा करता?
एकदा या देशातील लोकांनी असा काळ पाहिला होता जेव्हा त्याने कोरोनाच्या काळात लोकांना टाळ्या आणि थाळ्या वाजवायला लावलं होतं. ही हमी फोल आहे. भाजपाच्या या फोल वचनांसारखं, घंटा वाजवल्यासारखं आहे. आणि हे फोल घंटा जुमल्यापेक्षा मोठं आहे. संपूर्ण देशाला हे माहीत आहे. आधी त्यांच्याकडे जुमला होता, आता फोल घंटा आहे.
निवडणुकीत मतदारावर कोणाचा प्रभाव जास्त आहे? योगी की मोदी? यूपीसाठी योगी की मोदी?
योगीजी म्हणजे काहीच नाही. ते फक्त पंतप्रधानांमुळेच मते मिळवत आहेत.
तुमच्या भाषणात सर्वात मोठे आणि उत्तम दोन प्रतिसाद कोणते मिळतात?
एक म्हणजे बेरोजगारी. दुसरं म्हणजे लोकांना अग्निवीर योजना संपवायची आहे. आणि तिसरं, शेतकऱ्यांसाठी एम एस पी कायदा असावा. आपण जेव्हा शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढीची चर्चा करतो आणि इथे शेतकरी आंदोलनामुळे खूप जागरूक झाले आहे, लांब चाललेल्या आंदोलनामुळे आणि एम एस पी बद्दलच्या विविध चर्चा झाल्या, बी जे पीने स्वीकारलं आहे आणि त्यांनी चौधरी चरण सिंगजी आणि एम एस स्वामीनाथनजी यांना भारतरत्न दिला. म्हणूनच प्रश्न मोठा झालाय. म्हणून शेतकरी मानतो की ज्यांनी आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी लढा दिला, चौधरी चरण सिंगजी आणि एम एस स्वामीनाथनजी, ज्यांनी आयोगाच्या अंतर्गत एक सूत्र दिलं, कसं शेतकरी खरंच नफा कमवू शकतो. म्हणूनच विश्वास वाढलाय. आणि राजकीय पक्षांमार्फत आणि शेतकरी आंदोलनाद्वारे एम एस पीचा मुद्दा शेतकऱ्यांमध्ये आहे.
पण हे मुख्यत्वे पश्चिम उत्तर प्रदेशात आहे. अग्निवीर आणि एम एस पी चा मुद्दा एम एस पीचा मुद्दा मुख्यत्वे पश्चिम उत्तर प्रदेशात आहे, कारण त्या भागात अधिग्रहण होतं. पूर्व उत्तर प्रदेशात अधिग्रहण होत नाही. मग तुम्ही यावर काय म्हणाल?
हे बोलणं योग्य नाही. एम एस पी सर्वच्या सर्व कोप्यापर्यंत पोहोचलं आहे. युपीच्या प्रत्येक कोप्यात पोहोचलं आहे, कारण शेतकरी सगळीकडे आहे. आणि अग्निवीरांच्या बाबतीत युपीमध्ये गाजीपूर, बलिया, जौनपूर, मग वाराणसी, चंदौली या ठिकाणाहून आर्मी किंवा अग्निवीरांमध्ये जाणारी तरुणाईची संख्या सारखीच आहे. या भागातूनही तरुण मोठ्या प्रमाणावर तयारी करायचे. अझमगढ, मऊ येथूनही तरुण तयारी करतात. आपल्या जिल्ह्यातूनही, जसे की मैनपुरी, एटा येथून शहीद झालेल्या किंवा निवृत्त आर्मी कर्मचाऱ्यांची संख्या सर्वाधिक असेल. मुझफ्फरनगर, मेरठ, गाजीपूर, मैनपुरी, एटा जवळच्या जिल्ह्यात तुम्हाला ते सापडतील.
सगळेच म्हणतात निवडणुकीत जिंकण्यासाठी आता महिलांचे मत महत्त्वाचे आहे. तुमच्या पक्षाकडून महिलांचे मत आकर्षित करण्यासाठी काय केलं जात आहे? मोदीजी म्हणतात त्यांनी धान्य, गॅस, शौचालय, घरकर्ज सगळंच घराच्या उद्देशाने दिलं आहे.
प्रत्येक सरकार हे देते. प्रत्येक सरकारने हे दिले आहे. मला समाजवादी पेन्शनची आठवण आहे, जिथे आम्ही महिलांना महिन्याला पाचशे रुपये द्यायचो आणि ते थेट त्यांच्या खात्यात पाठवायचो. आणि डी बी टी प्रणाली, ज्याच आज भाजपा स्वतःचं कौतुक करत आहे, ती सर्वप्रथम उत्तर प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती. मी रेकॉर्डवर सांगतोय, डी बी टी प्रणाली सर्वप्रथम उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी सरकारने राबवली, ज्यात समाजवादी पेन्शन आणि कल्याणकारी योजनांचे पैसे थेट बँक खात्यात जमा केले जायचे. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही महिलांच्या शिक्षणाबद्दल, आरोग्याबद्दल आणि संरक्षणाबद्दल लिहिलं आहे. आम्ही आधीच हे राबवलं होतं. आम्ही एक शून्य नऊ शून्य एक हजार नव्वद हेल्पलाईनची व्यवस्था केली होती त्यांच्या संरक्षणासाठी. मोठ्या प्रमाणावर महिला आणि मुलींना त्यातून मदत मिळायची.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला ईडी किंवा सी बी आय ची भीती वाटते का? आणि तुम्हाला इतर कोणत्या धमक्या येत आहेत का?
बघा, बीजेपी जे दुसऱ्यांबरोबर केलं ते आमच्याबरोबर आधीच केलं होतं. मी मुख्यमंत्री निवासाबाहेर पडल्यावर त्यांनी गंगाजलाने ते स्वच्छ केलं. कुठल्याही मुख्यमंत्र्याने आधी त्यांचं सरकारी निवास गंगाजलाने स्वच्छ केलं नसेल, पण त्यांनी ते केलं. इथे एक कायदा होता ज्या अंतर्गत माजी मुख्यमंत्र्यांना घरे मिळायची. पहिल्या वेळी त्यांनी नेताजी आणि आमचं घर खेचून घेतलं. आमची सुरक्षा हिसकावून घेतली. आम्हाला आमच्याच घरात प्रवेश करू दिला नाही. त्यांनी पी I L दाखल केली आणि म्हणाले की आम्ही आमच्या घरात हॉटेल बांधतोय. म्हणजेच जे काही करता येईल ते त्यांनी केलं. सी बी आय आणि इन्कम टॅक्सबद्दल मी काँग्रेसचं आभारी आहे, कारण आमची काही कागदपत्र अबाधित राहिली आहे. आमची कुठलीही कंपनी नाही, आमचा कुठलाही व्यवसाय नाही. मग ईडी कुठून येणार? आणि जर काही परिस्थितीत आलं तरी आम्ही तयार आहोत. ते आम्हाला प्रश्न विचारू शकतात, पोलीस कसे विचारतात त्याप्रमाणे. पण एक प्रश्न आहे. जर दिल्लीचे मुख्यमंत्री जेलमध्ये जाऊ शकतात, झारखंडचे मुख्यमंत्री जेलमध्ये जाऊ शकतात, पण प्रणाली नष्ट होऊ नये. जे प्रणाली नष्ट करतात ते शेवटी संविधान आणि लोकशाही नष्ट करतात. जे आज आम्हाला त्रास देत आहेत, उद्या तुम्हालाही त्रास देऊ शकतात. जे आमच्यासाठी खड्डे खोदतात, उद्या तुम्हीही त्यात पडू शकता. म्हणूनच हा खोटा आरोप आणि असा आरोप केवळ कुणाला बदनाम करण्यासाठी आहे. आम्ही जेव्हा आमचं घर सोडलं तेव्हा आम्ही काय घेऊन गेलो? जे लॅपटॉप वाटप करतात ते घरगुती सामान घेऊन जातील का? आणि मी आज आनंदी आहे, जिथे आम्ही लॅपटॉप वाटप करायचो, आज अमेरिकेच्या अनेक शहरांमध्ये, अनेक राज्यांमध्ये गरीब मुलांना लॅपटॉप वाटप केलं जातं. म्हणूनच ही बीजेपीची लोकांना अपमानित करण्याची, नम्र करण्याची पद्धत आहे, कारण त्यांच्याकडे सर्व संस्था आहेत, त्यांच्याकडे टी व्ही आहे, वृत्तपत्र आहे. तुमच्यासमोर असं म्हणायला मला नको असलं तरी कधीकधी आम्ही प्रेससमोर म्हणतो की आजचं मीडिया मालकाचं गुणगान गातं. आता आम्ही त्या टप्प्यावर पोहोचलो आहोत जिथे आम्हाला प्रेसच्या हक्कांसाठी लढायला लागेल. त्यांचं स्वातंत्र्यही मर्यादित केलं गेलं आहे.
खूप खूप धन्यवाद. मला माहीत आहे तुम्ही खूप व्यस्त आहात.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात ते बरं वाटलं. आणि तुम्ही दरवेळी इथे येता ते सुद्धा छान वाटतं.
लगता है कि हर बार आप आते हैं।